हाय गायस, इथे आहे आपल्यासोबत shindemama आणि आज आपण बघायला आलो आहोत दशावतार मूवी. तर इथे आम्ही पंधरा मिनिट अगोदरच आलेलो आहोत आणि आज आम्ही परत जाणार आहोत. बारा वाजेपर्यंतची मूवी आहे, मस्त धमाल करणार आहोत. मागे मॉडेल पण चांगले. आम्ही ठाकूर मॉलला आलेलो आहोत, जिथे काशीमिराच्या इथे ठाकूर मॉल आहे, तिथे आम्ही जस्ट आलेलो आहोत. इथे भारीचा पोर्ट्रेट आहे, जिथे आम्ही आमचा फोटो पण काढलेला आहे. हा राहिला. तर आम्ही इथे थोडा वेळ बघत आहोत की कसं होतं आणि आम्ही इथे मूवी पण बघायला आले आहोत. तर थोड्याच वेळेत बघूया, मूवी स्टार्ट होईल, तोपर्यंत आपण खायचा बियचा काहीतरी बघूया. बाय. इथे आम्ही असंच फिरत बसलेलो आहोत. भरपूर लोक फोटो काढत आहेत, जेवणाचे स्टॉल्स लागलेले आहेत आणि आम्ही ते असंच फिरत आहोत दोघे आणि आमची फुल फॅमिली पण आलेली आहे. आम्ही इथे असंच आलेलो आहोत. तर बघूया दशावतार मूवी कशी आहे. तोपर्यंत आम्ही खाण्याच्या स्टॉलमध्ये जरा खाऊन घेतो. आपण मूवीच्या थिएटरमध्ये भेटूया. मूवीचा ट्रेलर तुम्हाला जरासं दाखवेल मी. आणि मग let's meetup, let's take some shots. इथे भरपूर सारे फोटो काढायची जागा आहे, मोठीशी बिल्डिंग आहे आणि बघण्यासाठी पण भरपूर काय काय आहे. तर आपण थोड्याच वेळात भेटूया. काय पण काय करत असतो. तर आता आम्ही आतमध्ये एंटर करत आहोत. Let's go.